चल ह्या दीदी बरोबर. ओके ओके, चल चल दीदी बरोबर काढ लवकर.
बंगाली तर बंगाली ॲडसाठी हे दोघं हे दोघे सेलिब्रिटी होते आणि शिवा खूप छान खेळत होती.
होते.
आधी तर ती रेडी नव्हती, पण
नीट कशी हो. एक एक मिनिट,
होते.
नंतर खूप छान तिने दोघांशी सपोर्ट केला, दोघांना सपोर्ट केलं.
रिटर्न मागच्या.
दोघांचे सोबत केलं.
आणि मग त्या चिन्मयी दिदीने मॅगी मागवली होती, तर मग शिवाला पण लगेच मॅगी हवी होती, म्हणून शिवासाठी सुद्धा मॅगी मागवली तिथे सेटवरती.
सेटवरती.
आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता शिवाची बाबा खायची इतकी मजा होती, पण आपल्याला शिवाला काही आवडेल तर ना. शिवाने फक्त वरच्या जेम्स गोळ्या खाल्ल्या, बाकी ते पॅनकेक तसेच ठेवले, ते मात्र आम्ही खाल्ले. मग शिवाने इतकं छान शूट दिलं होतं, त्याच्यामुळे शिवावरती सगळेच जण छान तिचं कौतुक करत होते.
शिवा
आणि संध्याकाळ झाली होती, शिवा खूप थकली होती आणि मग तिला झोप आली, मग ती झोपली आहे. तोपर्यंत दुसरं टेक चालू आहे. आणि नाश्त्यासाठी बघू शकता तुम्ही काय काय आलं आहे ते. तर आम्ही एन्जॉय करतो आमचा नाश्ता संध्याकाळचा. फायनली थोड्या वेळानंतर शिवा उठली आणि पुन्हा एकदा जे शेवटचं टेक राहिलं होतं ते टेक घेण्यासाठी शिवा सज्ज झाली आहे.
सॉरी सर, बहुत परेशान किया. तर मॉलला घेऊन जातात.
<laughs> हो हो, आता जायलाच लागेल.
पॅनकेक खाल्लं की नाही?
खाल्लं खाल्लं खाल्लं, थोडं खाल्लं.
चल बाय कर, बाय कर सर्वांना.
Bye Shiva.